साहेबांचं आपण तीन टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करूया. दुःखामध्ये सामील झालेले आहेत आपल्या. तसेच या ठिकाणी
हा घेतो.
आज आपल्या गावामध्ये या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब सहकुटुंब.
इथे जिथे जिथे लाईट इथे लाईट.
दुःखामध्ये सामील होण्यासाठी धाराशिव भूम तालुका आपल्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात.
नितीन दादा मागे. तेरा लाईट लाईट. नितीन दादा मागे या ना थोडं.
दादा फोन खाली नाही दादा.
इधर से ले, मेरी साइड से ले.
मोबाईल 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 तुमचा मोबाईल. मोबाईल मोबाईल कोणाचा आहे पुढे? दादा मोबाईल मागे घेतो.
कोण आहे?
तुमचं झालं, थांबा ना तिकडे.
ती निर्माण झाली होती, त्यामुळं आपले पूर्णपणे संसार उद्ध्वस्त झालेले होते. त्यावेळी आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी, पालकमंत्री सरनाईक साहेबांनी, सावंत साहेबांनी आपल्याला सर्व माध्यमातून
साहेबांची सर्व फॅमिली आपली दिवाळी साजरी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कॅमेरावाले थोडस विनंतीला मान द्या, जेणेकरून आमचं
राजाराम देवकते.
समोर बघा समोर.
शांतता बाळगा. जे नाव पुकारतील तेच यायचं पुढं. शांतता बाळगा.
इधर से इधर हमारे हमारे पास. ओंकार ओंकार.
मला कुठला अडथळा येत नाही. ते एक 2.5 किलोमीटरचं काम एक होणं गरजेचं आहे. आणि काल परवा दिवशी वाघे गव्हाण येथे दरेकर साहेब आले होते. त्यांनी वाघे गव्हाण हा दत्तक घेतलेला आहे. आणि साहेब, आमचं एक गाव 60 वर्ष असं एक पूर्णपणे असं माघार पडलेलं आहे. ती गाव एक रुळावर या गावाचा विकास येण्यासाठी ती आमचं गाव तुम्ही दत्तक घेऊन पूर्णवत स्थितीवर आणावा. एक 60 वर्ष पूर्णपणे गाव असं मागे पडलेलं आहे. आणि साहेब, मी काम करताना मी असं करीत आहे, मी 24 ताससाठी जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता आहे. मी साहेब, माझं एकच ध्येय आहे, मी माझा संसार केला तर माझ्या घराचा होईल, पण माझ्या देहाचं अग्निकुंड केलं तर साडेसांगवीचा संसार होईल. हा उदात्त हेतूतून काम करतोय आणि ह्याला मला तुम्ही बळ द्यावं एवढीच तुमच्याकडे माझी मागणी आहे.
दुःख आहे आणि दुसऱ्या बाजूला आनंद सुद्धा आहे. काही दिवसांपूर्वी ह्याच गावामध्ये मी आणि आबिटकर आमचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आले होते आणि त्यावेळची ह्या गावाची परिस्थिती अतिशय भीषण होती, कारण पूर्ण घराघरांमध्ये पाणी शिरलं होतं, गुरंढोरं वाहून गेली होती, पूर्ण जे ब्रिज आहे ते पाण्याखाली गेले होते, लोकांना जाण्या येण्यासाठी सुद्धा रस्ता नव्हता. आणि ह्या ग्रामस्थांनी त्या दिवशी आम्हाला सांगितले की साहेब, आम्ही 3 ते 4 दिवस गावामध्ये अडकून होतो, कारण ब्रिज पूर्ण उंच नसल्या कारणानं आम्हाला बाहेर जाता आलं नाही आणि आम्ही म्हणजे बाहेरच्या लोकांचं तोंडही बघू शकलो नाही ह्या 3 ते 4 दिवसामध्ये. आणि त्या दिवशीच आम्ही ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री या नात्यानं ह्या गावाचा विकास करण्याचा जो आमचा दृष्टिकोन आहे तो कायम ठेवला. गावामध्ये 2.5 किलोमीटरचा रस्त्याची मागणी ग्रामस्थांची होती. 2 कोटी 85 लाख रुपये खर्च करून होणारा एक ब्रिज आणि संगमाजवळचा ब्रिज असे 3 कामं ह्या गावातल्या लोकांनी एकनाथ शिंदे साहेबांना पण सुचवले होते, मलाही सुचवले होते. आणि त्यामुळे आज दिवाळी साजरी होत असताना किंवा दिवाळी साजरी करत असताना त्या ब्रिजचं आणि रस्त्याचं सुद्धा प्रतिकात्मक आम्ही भूमिपूजन करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आम्ही सूचना केलेला आहे आम्हाला सगळ्या पालकमंत्र्यांना की कुठेही जे निकष आहे ते निकष सध्या बाजूला ठेवा, पण पूरग्रस्त शेतकऱ्यांना कसं जास्तीत जास्त फायदा त्याचा होईल याचा विचार तुम्ही करा आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन पूरग्रस्त शेतकऱ्यांचं सांत्वन करा आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा. आज जिल्हाधिकारी, SP आणि CO सगळे ह्या ठिकाणी आहे. मी त्यांना सूचना केलेल्या आहेत की ताबडतोब कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढील 8 महिन्यामध्ये हे काम पूर्ण झालं पाहिजे, म्हणजे पुढल्या पावसाळ्यापूर्वी ह्या गावातील ग्रामस्थ त्या ब्रिजवरनं चालत गेले पाहिजे, पाण्यातून नव्हे तर आपण उभारलेल्या नवीन ब्रिजमधनं चालत गेले पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना मी दिल्यात आणि तशा पद्धतीची कारवाई करायला सांगितली.
वैयक्तिकरित्या शासनाची मदत तर मिळतच राहते, परंतु वैयक्तिकरित्या जे त्यांना साधन सामग्री, अन्न धान्य, दिवाळीचे फटाके, आकाशकंदील, त्याचबरोबर फराळाचं साहित्य, म्हणजे त्यांची दिवाळीसुद्धा आमच्या सरनाईक परिवार किंवा शिंदे साहेबांचा परिवार ज्या पद्धतीनं आम्ही आमच्या कुटुंबियांसोबत दिवाळी साजरी करतो, तर ह्या सगळ्या ग्रामस्थांची, ह्या पूरग्रस्त लोकांची सुद्धा दिवाळी आमच्याप्रमाणेच साजरी झाली पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून मी आज ही दिवाळी साजरी करायला या ठिकाणी आलो आहे.
तुम्हाला.